अतिरिक्त उमेदवारामुळे मविआच्या छातीत धडधड झाली आहे. नार्वेकर की जयंत पाटील, पराभव कुणाचा असा प्रश्न निर्माण होतोय. अतिरिक्त मविआच्या छातीत धडधड निर्माण झाली आहे. या दरम्यान मविआकडून या दरम्यान कुणाला उमेदवारी देण्यात आली आहे ते पाहूयात. विधानसभा आमदार निवडणार आहेत विधानसभा परिषद सदस्य. वैध मतदार 274 गुणिले 100 याला भागून रिक्त जागा 11 अधिक 1 म्हणजेच 12 आणि याचा परिणाम आहे 22.83 म्हणजेच एकूण मताचा कोटा प्रत्येकी किमान 23 मतं इतका आहे. विधानसभेचं संख्याबळ 274 आहे. उमेदवाराच्या विजयासाठी आवश्यक मतं 23 आहेत. शिवबाठाकडून एक उमेदवार देण्यात आलाय. शिवबाठाकडून मिलिंद नार्वेकरांना उमेदवारी देण्यात आली आहे. शिवबाठाचे एकूण आमदार 15 आहेत. त्यामुळे विजयासाठी त्यांना 7 मतांची आवश्यकता आहे. काँग्रेसकडून एक उमेदवार घोषित करण्यात आलाय. प्रज्ञा सातव यांना काँग्रेसकडून उमेदवारी जाहीर झाली आहे. काँग्रेसचे एकूण 37 आमदार, त्यामुळे सातव यांचा कोटा पूर्ण झालाय. त्यामुळे आमदार न फुटल्यास सातव यांचा विजय निश्चित आहे. राशपाकडूनही एक उमेदवार अपेक्षित घोषित करण्यात आलाय. शेकापचे जयंत पाटील यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. राशपचे 10 आमदार आहेत. त्यामुळे राशपाच्या उमेदवाराला अतिरिक्त 13 मतांची गरज आहे.